आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
घराला प्रचंड लागलेल्या आगीमुळे संसार उपयोगी साहित्य जळून खाक, 5 लाखांपर्यंत नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. Dhule तालुक्यातील जुने भदाणे इथं घराला आग लागल्यानं संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. तसेच जुने भदाणे येथील मनोज रामदास सूर्यवंशी व योगेश अशोक सूर्यवंशी यांचा सलूनचा व्यवसाय असून सकाळी दुकानावर कामानिमित्त गेले होते. घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यानं यात घरातील फ्रीज याचा स्फोट झाल्यानं 3 ते 4 लाख रुपयांचे संसार उपयोगी साहित्य मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. यात सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच आगीनं भीषण रूप धारण करून घरातील संसार उपयोगी साहित्यासह संसार उपयोगी वस्तू, भांडी, टीव्ही, मोबाईल, फ्रीज, कपाटातील 50,000 रोख रक्कम व इतर मौल्यवान वस्तू जळून पूर्णपणे खाक झाल्या आहेत. आग विझवण्यासाठी गावकऱ्यांनी खूप मोठा प्रयत्न करत आग आटोक्यात आणली होती. यात घर मालक यांचे जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. या घटनास्थळी तत्काळ तलाठी यांनी पंचनामा करून मनोज रामदास सूर्यवंशी, योगेश अशोक सूर्यवंशी या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याची मागणी स्थानिकांकडून होती आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी व जुने भदाणे ग्रामस्थ, परिसरातील अधिकारी, पदाधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन या गरीब कुटुंबाला योग्य ती मदत देऊ असं देखील आवाहन करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.